नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे लातूर बाजार समितीचे दुपारनंतर अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती लातूर शेतमाल सोयाबीन आवक आलेली अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चार हजार एकशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.